देवपुरातील सुमंगल हाउसिंग सोसायटीत हरतालिकेचा उत्साह, महिलांनी केले सामूहिक पूजन. धुळे शहरातील देवपूर भागातील वलवाडी येथील सुमंगल हाउसिंग सोसायटी परिसरात हरितालिकेचा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. परिसरातील महिलांनी एकत्र येत पारंपरिक पद्धतीने सामूहिक हरतालिकेचे पूजन केले, ज्यामुळे कॉलनीत एकीचे आणि मांगल्याचे वातावरण निर्माण झाले होते. हरतालिकेच्या मंगलदिनी सकाळपासूनच सोसायटीत महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून पूजेची तयारी सुरू केली होती. सर्वांनी मिळून वाळूचे शिवलिंग आणि देवी पार्वतीच्या मूर्तीची स्थापना केली. त्यानंतर पत्री, फुले, फळे आणि विविध नैवेद्य अर्पण करून मनोभावे पूजा अर्चा करण्यात आली. यावेळी महिलांनी एकत्र बसून हरतालिकेची कथा वाचली आणि आरत्या देखील गायल्यात. हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. गेल्या 7 वर्षापासून हा उपक्रम या सोसायटी परिसरात सुरू आहे. दरवर्षी एकत्र येऊन पूजा केल्याने सणाचा आनंद तर वाढतोच, पण आमच्यातील एकोपा आणि स्नेहभाव अधिक घट्ट होतो, अशी भावना एका महिलेने व्यक्त केली. या सामूहिक पूजनामुळे परिसरातील सामाजिक सलोखा वाढण्यास मदत झाली असून सण उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येऊन परंपरा जपण्याचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य ठरला आहे.
नमस्कार, माझं नाव आहे माधुरी समाधान पाटील. आम्ही राहतो सुमंगल हाऊसिंग सोसायटी, धुळे. ह्या आहे आपल्या ज्योतिताई. ज्योतिताई म्हटलं ना आनंदाचा खळखळणारा झराच. ते प्रत्येक कार्यक्रम खूप उत्साहाने साजरा करतात. त्यानिमित्ताने आम्हा बायकांनाही नटून थटून येथे येऊन आम्ही महादेवाची पूजा करतो. मागच्या 7 वर्षापासून ते ही पूजा करीत आहेत. अखंड सौभाग्यासाठी आम्ही सुवासिनी हा उपवास करतो. ह्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो आणि आम्ही रात्री 12पर्यंत जागरणही करतो, फुगड्या खेळतो, भजन म्हणतो आणि रात्री महादेवाची आरती करून हा उपवास आम्ही संपन्न करतो.
आम्ही हा उत्सव सार्वजनिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. या उत्सवाचा उद्देश आहे अखंड सौभाग्याचं लेणं, त्याला दीर्घायुष्य मिळण्यासाठी केला जातो. पार्वतीने शंकरासाठी केला, तसं आम्ही प्रत्येक स्त्री हा आपल्या आपल्या सौभाग्यासाठी करते. हा उत्सव आम्ही आनंदाने साजरा करतो. हरतालिकेचे व्रत हे वर्षापूर्वीपासून चालत आलेले आहे.
ती राजेंद्र खैरनार, प्लॉट नंबर 1, सुमंगल हाऊसिंग सोसायटी. आम्ही सर्वजणी सार्वजनिक हरतालिकेचा कार्यक्रम करत असतो. तर माझ्याकडे सगळ्या आमच्या कॉलनीतल्या महिला आलेल्या असतात. आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करतो. गाणे वगैरे, फुगड्या वगैरे, काय कार्यक्रम पूर्ण कार्यक्रम संपन्न करतो. रात्री 12 वाजेपर्यंत आरती करून. हा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास केला जातो.